नमस्कार, मी कल्पना श्री स्वामी समर्थ. चला गावच्या नवीन एक व्हिडिओमध्ये तुमचे अगदीच मनापासून स्वागत करते. 2 दिवस सुट्ट्या होत्या, तर गावाला गेलेली होती 2 दिवसासाठी. आता इथे बघा माझ्या घरचं आहे आणि सकाळची वेळ आहे. दुसऱ्या दिवशीचा व्हिडिओ तुमच्यासोबत मी शेअर करते, कारण का कसं रात्री जायला ना बराच उशीर झाला, 9 9:30 वाजलेले होते त्याच्यामुळे. आणि इथे बघा, चला आता इथे बघा ह्या बिसलरीच्या बॉटल दिसते आहे, त्या आहे ना म्हणजे नाशिकूनच जाताना मला घेऊन जायला लागतं, कारण का घरामध्ये ना अजून आहे ना मी म्हणजे फिल्टर वगैरे बसवलेलं नाही. असं महिन्याने वगैरे जाते गावाला, त्याच्यामुळं मग अजून काही फिल्टर बसवलं नाही. चला आता इथे बघा गावाला गेली का लगेच मग असं माझे कॅट आहे माझ्याकडे ना, त्यांना पण घेऊन जायला लागतं. आता माझी स्वतःची गाडी म्हणून मला त्यांना घेऊन जाता येतं किंवा घेऊन येता येतं इकडे. आणि इथे बघू शकता, चला आता सकाळची वेळ चहा ठेवते आता इथे मी. आता हॉलमध्ये ना आत्या वगैरे बसलेले आहे, म्हणजे माझ्या सासूबाई वगैरे बसलेले आहे किंवा मग मिस्टर वगैरे बसलेले आहे. आणि चला आता त्यांच्यासाठी पण चहा ठेवायचा आहे. माझी आंघोळ झाली, माझा पण चहा झाला नाही अजून, मला पण चहा घ्यायचा आहे. आणि इथे बघा लुशीचं छान असा खेळ चाललेला आहे, तिला पण छान वाटतंय. मस्त गावाला नेलं का मोकळं असं वाटतं, थोडंसं लक्ष ठेवायला लागतं गावाला कसे कुत्रे वगैरे असतात त्याच्यामुळे. आता इथे बघा घरामध्येच तिचा खेळ चालू आहे, मोकळं असतं गावाला म्हणून मस्त खेळते ती पण. मागच्या टायमाला गेली तर अगदी छोटे छोटे पिल्लं होते, त्यांना पण घेऊन गेली ती. आता छान मोठे झालेले आहे, बघू शकता. आता इथे ओट्यावरती ना हे बकेट काही हंडा वगैरे भरून ठेवलेलं आहे, कारण का कसं इथे म्हणजे मोटर आहे ना माझी, जी मोटर मी चालू करते ना नेहमी घरामध्ये नळांना पाणी येतं किंवा वरच्या टाक्यांमध्ये पाणी जातं ना, ती बरोबर मोटर जळालेली आहे 2-3 दिवसापासून बोरची, त्याच्यामुळे ती काही भरून आणली नाही. त्याच्यामुळे ना इथे मी बाहेरची मोटर चालू केली आणि तिथून आहे ना बाहेरच्या टाकीतून हे हंडे वगैरे बकेट वगैरे भरून ठेवलेले, कारण का घरामध्ये हात वगैरे धुवायला पाणी वगैरे लागतंच आपल्याला. आता इथे बघा मुलीला सांगितलं तू चहा दे, कारण का मला ना दुसरंच काहीतरी काम करायचं होतं. इथे बघू शकता बॅगा पण दिसत आहे हॉलमध्ये, तिने आजीला वगैरे सगळ्यांना चहा दिलेला आहे. आणि तिनं काही चहा नाही घेतला, ती तिकडच्या घरी आमच्या चहा घेऊन आली. तिकडे आमचं शेजारीच घर आहे, तुम्ही बघितलेलंच आहे, बऱ्याच व्हिडिओमधून मी दाखवलेलं आहे. तिने तिकडं चहा घेतला. आणि चला आता इथे बघा मी आहे ना चहा घेते, जिन्यामध्येच बसलेली आहे. इथून किचनमधूनच आपला वरती जिना आहे जाण्यासाठी, वरती 2-3 बेड आहे आपले. आता संपूर्ण घराचा व्हिडिओ तुमच्यासोबत मला शेअर करता येत नाही, कारण का कसं गावाला 1-2 दिवसासाठी जायला लागतं, त्याच्यामुळं मग वेळ भेटत नाही. घरातले पण कामं असतात, गेलं म्हणजे थोडंसं साफसफाई वगैरे करायची. आता इथे मला आज सगळं घर वगैरे पुसून काढायचं आहे, लादी वगैरे सगळं, आणि त्याच्यातच भरपूर वेळ जातो आणि घरच्या माणसांना थोडाफार वेळ द्यायलाच लागतो आपण गेलो म्हणजे 2 दिवसासाठी. चला आता इथे मी नंतर एखाद्या व्हिडिओमधून तुम्हाला संपूर्ण माझं घर दाखवील. चला आता इथे मी जिन्यामध्ये बसली, चहा पण घेतलेला आहे.
त्याच्यानंतर मग थोडाफार स्वयंपाक वगैरे करून लागली त्यांना आणि त्याच्यानंतर जेवणं वगैरे झाली. काही भात आवायला गेलेली आहे, म्हणजे शेजारीच आहे, जवळच आहे, घराच्या बाजूला भात आवताय काही रोजानी माणसं सांगितलेले आहे. भरपूर भात अशी काही आवून झालेली आहे. इथे बघू शकता माझा मुलगा बसलेला आहे. आता इथे मुलगी पण आहे. आणि गावाला गेलं म्हणजे आम्ही ह्या पद्धतीनं असं थोडंफार काम करतच असतो, कारण का आम्हाला पहिल्यापासून ती कामाची सवयच आहे, कारण का आम्ही पण शेतकऱ्याचेच मुलं आहोत. त्याच्यामुळे आता माझ्या आईवडिलांच्या घरी पण शेती आहे, त्याच्यामुळे मला पण सगळे कामं येतात आणि आपल्याला आले म्हणजे आपल्या मुलांना पण येतात. आता इथे बघू शकता माझी मुलगी, तिला पण बघा आता ती, मी नेहमी गावाला जाते, महिन्याला गावाला जाते आणि मुलांना घेऊनच जाते. लहानपणापासून त्यांना पण शेतीची आवड आहे, ते पण करतात असं त्यांचं बघून बघून. आणि ती पण आता इथे बघू शकता, आता तंबाटी लावायची होती. तंबाटीचं रोप आहे ना 8 दिवसापासून आणून ठेवलेलं होतं, पण भाताची आवणी चालू होती. आमचे भात पण भरपूर आवतात. आता इथे बघू शकता, चला आता इथे ना पहिले ड्रेपच्या नळ्या टाकून घेतलेल्या आहे, कारण का पुढे पावसाचं म्हणजे पाऊस कमी पडतो तर मग ड्रेपनं पाणी सोडायला लागेल. घर दिसतंय आपलं आणि आपलं इथे घराच्या पाठीमागेच ह्या वावरामध्ये तंबाटी लावायचं काम चालू आहे. 8 दिवसापासून ती तंबाटी आणलेली होती, म्हणजे रोप आणलेलं होतं आणि त्याच्यानंतर आहे ना आज लावायला सुरुवात केलेली आहे. बघू शकता आता इथे बघा, आम्ही म्हटलं चला आता कामं वगैरे आवरले, जेवणं झाले तर आपण थोडंफार करून लागू म्हटलं. आता कसं पहिल्या गोष्टी म्हणजे पहिलं सगळंच काम शेताचं केलेलं आहे मी पण, म्हणजे मला पण सगळं काम येतं. इथे बघा सून आहे, म्हणजे पुतण सून आहे माझी ती, माझ्या जावेची सून म्हणजे माझी पुतण सून. आणि सगळं काम पहिलं केलेलं आहे शेताचं, मला सगळंच येतं. पण मग कसं आता कसं एवढी शरीराला आपल्या सवयी राहत नाही, त्याच्यामुळे मी असं थोडंफार करते, जास्त करत नाही, कारण त्रास होतो आपल्याला. चला आता इथे बघू शकता थोडा फार सकाळी सकाळी पाऊस पण पडलेला होता. चला आता इथे म्हटलं आपण आहे ना असं रोप टाकायचं काम करू. आणि इथे ना आता घरचेच माणसं आहे, काही दुसरे वगैरे नाही. आता मुलगी मुलगा किंवा मग माझी एक पुतणी आहे, तिचे मिस्टर जावई आमचे आणि पुतण्या सून असे काही अशी इकडे काही तिकडे अशी कामं चालू आहे. आता इथे बघा असं अंतरावर आपल्याला आहे ना हे तंबाटीचं रोप टाकायचं. त्याच्यानंतर एक दुसरं माणूस आहे ना पाठीमागून असे थोडं थोडं आहे ना असे खड्डे काडकीना वगैरे खड्डा करून त्याच्यामध्ये ना असं ते रोप लावत असतात. असे कामं करायला लागतात गावाला गेल्यानंतर.